अमेरिकेबरोबरची चर्चा इराणच्या अणुकार्यक्रमाच्या लष्करीकरणाबाबतच्या मुद्द्यांवर मर्यादित राहिली तर ते अमेरिकेशी वाटाघाटी करण्याचा विचार करतील, असं इराणनं काल सांगितलं. जर वाटाघाटींचा उद्देश इराणच्या अणुकार्यक्रमाच्या कोणत्याही संभाव्य लष्करीकरणाबाबतच्या चिंता दूर करणं असेल तर अशा चर्चा विचारात घेतल्या जाऊ शकतात, असं इराणसाठी असलेल्या संयुक्त राष्ट्रांच्या मिशनने एक्स माध्यमावरील संदेशात म्हटलं आहे. अमेरिकेचा उद्देश इराणच्या क्षेपणास्त्र कार्यक्रमावर आणि त्या प्रदेशातल्या त्याच्या प्रभावावर निर्बंध लादणं असेल तर आपण कोणतीही चर्चा करणार नसल्याचं एक दिवस आधी इराणचे सर्वोच्च नेते अली खामेन यांनी स्पष्ट केलं होतं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी तेहरानशी वेगानं वाढणाऱ्या अणुकार्यक्रमाला आळा घालण्यासाठी आणि त्यांच्या पहिल्या कार्यकाळात अमेरिकेनं मागे घेतलेल्या अणुकराराची जागा घेण्यासाठी नवीन करार करण्याची मागणी करणारं पत्र पाठवल्याची कबुली दिल्याचं खोमेनी यांनी सांगितलं आहे. संयुक्त राष्ट्रांच्या मानवाधिकार उच्चायुक्त व्होल्कर